नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनात स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सकाळचे 8:30 झालेत आणि दीदी आता जस्ट गुडूला घेऊन गेले. माझी तब्येत बिघडल्यापासून दीदी गुडूला शाळेत घेऊन जाते आणि आता जरा ओके आहे. म्हणजे माझा लास्ट ब्लॉग मला असं वाटतं सोमवारी काहीतरी गेला असेल. त्याच्यानंतर ब्लॉग मला काही शूट करता आला नाही, व्हिडिओ काही शूट करता आला नाही, कारण माझ्या तब्येतीच्यामुळे, तब्येत म्हणजे मी झोपूनच असायची. काय शूट करणार दीदी, घरातली कामं करणार का व्हिडिओ शूट करणार, एवढं पॉसिबल नव्हतं. म्हणून मग काही शूट करता आलं नव्हतं. आता मी मग सोमवार मंगळवारपासून, सॉरी बुधवार संक्रांतीपासून म्हणजे मंगळवारपासून मी थोडी थोडी हळूहळू चालायला लागलेली आहे, घरातली कामं करायला लागलेली आहे. कारण दीदीचं आहे ना 22 तारखेला पेपर आहे, त्याच्यामुळे तिला जास्तीत जास्त वेळ अभ्यास करण्यासाठी दिला पाहिजे. म्हणून मी आता आपल्याला हलकं हलकं उठून आपले जेवढं आपलं शक्य होईल तेवढी कामं करता आली पाहिजे. म्हणून मग हळूहळू उठून मी जेवण, डबा गुड्डूचा, पुन्हा आता बिछाना पण हळूहळू उचलला आहे मी. म्हणजे छोटी मोठी कामं जसं होईल मला, जसं पॉसिबल होईल तशी मी कामं करते हळूहळू. बाकी मोठं म्हणजे असं लादी पुसणं ते जमणार नाही मला अजून सध्या तरी. पुन्हा पाणी भरणं, बॉटल भरून, म्हणजे वरती बॉटल मुलं दोघंजणं बॉटलच्या हे देतात वरती, भरून देतात वरती आणि बॉटल भरते. कामं काही एवढी आपल्या घरातली नसतात जास्त, त्याच्यामुळे काही प्रश्न हे नाही. जसं होईल तसं. आणि तसं दीदी आहे मदतीला मला, दीदी तशी मदत करते. पण आता सगळंच तिच्या जीवावरती म्हटलं तर तिला पण अभ्यासासाठी पण वेळ दिला पाहिजे. म्हणून मग जास्तीत जास्त कामं मला पण कसं तिला मदत करता येईल हे बघते मी. पण हळूहळू हळूहळू वर्कआउट होत, म्हणजे हळूहळू होते, करते सगळी कामं हळूहळू, पॉसिबल होईल हळू. एकदम म्हटलं तर आपल्याला लगेच शक्य नाही होणार. अचानक काय झालं मला समजत नाही आहे तब्येतीचं काय झालं ते. कारण हे ह्याच्या अगोदर मला ॲक्च्युली 3 वेळा असा हा त्रास होऊन गेलेला आहे. ही चौथी वेळ आहे, ही चौथी वेळ आहे. तेव्हा तर मी घरामध्ये एकटीच असायची, एकटीच होती. नाईटवरला हे गेलेले होते आणि दीदी गुड्डू शाळेत गेलेले, त्यांना शाळेत सोडून आलेली होती. आणि नंतर मग मी नाईटला होते, नाईटवर येणार म्हणून मी आपली आंघोळ करायला गेलेली होती. आंघोळ करायला गेले आणि तिथेच लॉक झाली. एकदा मी खुर्चीवरती अशी बसलेली होती आणि खुर्चीवरती बसल्या बसल्यास लॉक झाली. मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आणि ही आता ही चौथी वेळ आहे. त्याच्या आधी पण, त्याच्यामधीच पण एकदा ह्या रूममध्ये मी राहत होतो तेव्हा पण झालेलं होतं. हे म्हणजे होतं आहे, त्याच्यामुळे मला हे नथिंग आहे. पण मला उठता बसता हलता बिलता येत नव्हतं ना, त्याच्यामुळे मला काहीच शूट करता येत नव्हतं किंवा तुमच्यापर्यंत अपडेट पण देता येत नव्हतं काहीच.
आत्ता जरासं मंगळवारपासून, संक्रांतीपासून मी थोडं थोडंसं करायला लागलेली आहे घरात हळूहळू. म्हणजे कारण मला सोमवारी आम्हाला समजलं हिचा पेपर कधी कधी आहे असा आहे तो. सोमवारी का डेट समजली याची पेपरची, तर म्हणजे आता वेळ खूप कमी राहिला हिच्याकडे, एकच आठवडा राहिला आहे. त्यामुळे आता आपण हळूहळू कामाला सुरुवात करूया. सगळं त्या मुलीवरती जबाबदारी टाकता कामा नाही आपल्याला, कारण सकाळी गुड्डूचा डबा वगैरे व्हायचा कसं मला मॅनेज, ताई द्यायच्या किंवा त्याच्या मित्राची मम्मी द्यायची, होऊन जायचा. पण नंतर त्याच्यानंतर जी कामं आहेत ना आपली, झाडू, लादी, भांडी, कपडे, की पुन्हा बिछाना उचलणं म्हणा, स्वीटीला जेवण देणं, तिला खाली नेणं, गुड्डूला शाळेत सोडणं, शाळेतून आणणं, पुन्हा कपडे वाळत टाकणं, टॉयलेट बाथरूम, सगळं सगळं एव्हरीथिंग एव्हरीथिंग दीदी करत होती. जसं जमेल तसं तिला करत होती. मी हिला बेडवरून सजेशन देत होती, दीदी असं करायचं तसं करायचं. तिन्ही टाईमचं जेवण नाही, हे पप्पांचा नाश्ता पण, दुपारचं जेवण पण, रात्रीचं जेवण पण, सगळं ती करत होती, मॅनेज करत होती. आणि नंतर मग आम्ही शनिवारी काही घरी गेलेलो, भडवळला गेलेलो होतो. भडवळला गेलेलो होतो कारण एक ती 31stच्याच दिवशी यांचे मोठे भाऊ, यांचे मोठे मामा वारले, त्यामुळे तिथे त्यांचे दिवस कार्य होते, त्या तिकडे गेलेलो होतो शनिवारी. हां, शनिवारी गेलेलो होतो. 12 तारखेला दिवस होता. मग 12 तारखेला दिवस वगैरे झाल्याच्यानंतर रात्री आम्ही रिटर्न आलेलो होतो. 13 तारखेला एक दिवस मी घरात रेस्ट केला, 13 तारखेला इथे नेरळला. आणि थोडंसं रेस्ट केल्यानंतर मग मला रात्री समजलं, नाही संध्याकाळी वाटतं समजलं, हां संध्याकाळी समजलं काय दीदीचा पेपर आता 22 तारखेला आहे. डेट समजली होती, डेट याच्या अगोदर समजली नव्हती. त्यामुळे 22 तारखेला आहे, वेळ खूप कमी आहे. त्यांना मी हळूहळू मी करते उठून, जसं मला जमेल तसं होईल तसं. तर हे नाही बोललेले होते, पण मी बोलले नाही मला नाही जमणार, कारण मी अजून जास्त वेळ आराम, जास्त वेळ झोपून राहिले. मी एकतर ना अशी झोपून एवढ्या वेळ राहत नाही, मला नाही आवडत तसं झोपून, मला जमतच नाही, माझं अंग दुखायला लागेल, म्हणजे खूप हे होईल, त्रास होईल. तर म्हणून मग मी काहीच करता हे नव्हती. तर मी नाही मला आता करायचं आहे, मला भरपूर दिवस झाले मी आराम केला, आता नाही मला होणार, शक्य नाही होणार. मग जसं होईल तसं काय झाल्याच्यानंतर मी कामं झाली का लगेच मी झोपून घेते, जेवण झालं का लगेच झोपून घेते, किंवा काही दुसरं केलं आणि लगेच झोपून गेलं. हां, पण मला झाडू आणि लादी करता येत नाही एवढं नक्की, कारण झाडू मारायला थोडंसं आपल्याला बँड होत आहे, बँड व्हायला लागतं आहे. भांडी मी घासली नाही, भांडी घासली का भांडी दिदी खाली उचलून ठेवते किंवा कुठे उचलून ठेवतो. बाटल्यांचा टब आहे तो वरती नेऊन ठेवतात ते दोघंजणं, बॉटल भरून झाले काही दोघंजणं खाली आणून ठेवतात. म्हणजे मला अशी उचलायच्या वेळेस काही कामं नाही आहेत, फक्त आपल्याला उभं राहून करायचं ना, मग उभं राहून करता येईल मला, हे माझ्यावरती मला विश्वास ठेवला आहे, कॉन्फिडंट ठेवला आणि मी उभी राहिले. त्याच्यामुळे आजपासून शूट करायला सुरू झालं आणि show must go on. अजून किती दिवस आराम करणार.
नाही होणार पॉसिबल. चला, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभी राहिलेली आहे हळूहळू आणि याच्यापुढे अजून छान उभी राहणार आहे मी, अजून छान काय हे करणार आहे. पण हळूहळू गुड्डूला सोडायला पण जायचं आहे मला, आणायला जावं लागेल. आणि बस बाकीचं पण आहे, बाजारात जाणं म्हणा किंवा काय. आता येता येता तिला सांगितलं, येता येता भाजी घेऊन पण ये, मला गुगल पे कर, म्हणजे स्कॅनर पाठवा, मी भाजीचे पे करेल पैसे. आता ती येता येता भाजी घेऊन येईल, चिकन घेऊन येईल ताईंकडून, गुड्डूला सोडेल. पोरगी मोठी झाली म्हणून एकतरी पोरगी असावी घरामध्ये, तीही मोठी मुलगी, पहिल्यांदा मुलगी असावी, ही अशी आईला मदत करते प्रत्येक गोष्टीत. आणि खरंच तिने खरंच खूप केले. अक्षरशः मला ना जेवणाचं ताट वाढून द्यायची, हात धुवून झाला का मग ती ताट पण नेऊन द्यावं लागायचं तिला. कोलगेटचा ब्रश मला लावून पप्पा, हिचे पप्पा किंवा ती, हिचे पप्पा किंवा ती, दोघांपैकी अल्टरनेट मध्ये सगळं करत होते. हे पण सगळे मला बेड वाजता बेडवरती उठवण्यापासून सगळं सगळं सगळं. आणि मी केस काही विंचरली नव्हती फक्त, कारण झोपत अख्खा दिवस झोपून असायची, त्यामुळे केस विंचरायचा प्रश्न येत नव्हता. कारण खुर्चीवर बसायला पण जमत नव्हतं मला, बसायला जमत नव्हतं, उभं राहायला तर नाहीच नाही, चालायला तर नाहीच नाही. आता मी तरी चालते तरी, नाही तर ह्याच्या अगोदर चालायला जमत नव्हतं. चला, आता याच्यापासून आपले व्लॉग येत राहतील, छोटे का मोठे कसे का होणार ना तुमच्यापर्यंत पोचता येतील, अपडेट तुम्हाला समजेल कसं काय ते. चलो, आता दीदी गेले गुड्डूला सोडायला. बिछाना फोल्ड करून ठेवला आहे मी मग, म्हणजे हळूहळू जसं मला शक्य होईल तसं बिछाना फोल्ड करून ठेवला आहे. ती आणून आल्यावरती उचलून ठेवेल आणि झाडू वगैरे लादी करून घेईल आणि मग आपलं पुढचं रुटीन चालू होईल. चला, ती येईपर्यंत आता अंग टाकून घेते, कारण जास्त बसू पण शकत नाही, जसं उभं पण राहू शकत नाही, असं चालूही शकत नाही. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त काम झालं का लगेच झोपते, काम झालं का झोपते, पण बसून राहू शकत नाही आता. चला, झाडू वगैरे लादी वगैरे दीदीने मारलं आहे आणि आता आंघोळीला गेले. हे झोपलेत, कामावरून आलेत तर. आणि मी इथे मशीन लावले आणि कुकरला वरणाची डाळ ठेवले. दुपारी चण्याची भाजी केलेली होती सकाळी, म्हणजे सकाळी गुडूला डब्याला चण्याची भाजी केलेली होती ना, ती आहे. म्हणजे दुपारच्या जेवणाची भाजीचं टेन्शन नाही. आणि दुपारी जेवायला कोणच नाही, दीदीच आहे फक्त, त्याच्यामुळे तिला भात पण आहे, भात पण घालायची गरज नाही आहे, कारण हे तर जेवून जाणत नाही. आणि गुड्डू संध्याकाळी आला ते जेवत नाही. गुड्डू संध्याकाळी चहा नाश्ता काय खात आता करतो ना, ते पण त्यांनी आता बंद केलं. जिथून ते पोटात दुखायचं झालेलं ना, तिथून त्याने ते पण बंद केलं आहे. नाही तर तो अगोदर चहा जेवायचं संध्याकाळी आल्यावरती, पण आता जेवत नाही. ते पोटात दुखायच्यामुळे झालं ना, तिथून तो आता जेवत नाही. चहा नाश्ता जर वाटला तर खातो, नाही तर मग नाही. त्याच्यामुळे भात दोघींना होऊन जाईल. कुकरला डाळ लावलेली आहे, फक्त वरण करायचं आहे, चपात्या करायच्या त्यांच्या, आणि मग काही नाही, मग सरळ झोपून घेणार आहे. हो, आणि माझी साबुदाण्याची खिचडी करायची आहे, कारण दुपारी गोळ्या खायच्या आहेत. त्याच्यामुळे आज गुरुवार, थर्सडे आहे, गुरुवार आहे, तर माझा उपवास असतो, तर मी आता खिचडी करणार आहे दुपारी. गेल्या गुरुवारी माझा उपवास सोडायला लावला यांनी, कारण खिचडी करायची होती, पण खिचडी करायला मी बेडवरती होते, त्याच्यामुळे खिचडी करायला कोणाला जमणार, दीदीला नसते जमली, त्याच्यामुळे मग खिचडी नव्हती केलेली. आणि फळांच्यावरती गोळ्या खाऊ शकत नाही, म्हणून मी ती गेला गुरुवार सोडला नाही, त्यांनी धरून दिलं. ह्या गुरुवार मी नक्की करणार आहे. पण त्यांनी येताना त्यांना माहिती होतं ही हा गुरुवार तर नक्की नाही सोडणार. गेला गुरुवार सोडला, आता हा गुरुवार ती काही सोडायची नाही आहे. म्हणून त्यांनी मला आधीच केळी आणि वेफर्स आणून ठेवले. आधीच केळी आणि वेफर घेऊन आले दुपारी येताना, सकाळी येताना केळी आणि वेफर्स आणून ठेवले, घेऊन आले, संत्री आणली. त्यांना माहिती आहे ही उपवास आता काय सोडणार नाही. गेला गुरुवार सोडला, आता हा काय सोडणार नाही म्हणून. चला, इथे कुकरला डाळ डाळलं आहे. आता दीदी आल्यावरती भात काढलं, कारण तांदूळ खाली आहेत, तांदूळ काढून देईल. पण भात घालायची गरज नाही आहे, पण मी थोडंसं घालून ठेवते इमर्जन्सीला लागलंच तर. इथं गरज नाही आहे, दोघींचं होऊन जाईल त्या भातामध्ये. फक्त त्याला चपाती आणता वरण करायचं. ते बाळ सरळ झोपून घेते.
काम हमारा and please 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 limited dish ये काम हमारा हो जाए गलत है। नमस्कार, राधे राधे सभी को। आप लोगों का हमारे चैनल में स्वागत है। और कैसा लग रहा है आज आपका दिन कैसा है? जिस काम के लिए जा रहे हैं, क्या आप चाहती हो काम बन जाए? हो जाए, हो जाए।
किती वाजले बघायला?
जी कुछ भी नहीं, मम्मी पापा ऐसे हमारे साथ चले गए ऑफिस, मुझे वहाँ मिले थे मैं और मेरी
तोंड बारीक झालं तिचं, तोंड तोंड बारीक झालं हिचं. कोणत्या अँगलनी तोंड बारीक झालंय?
बारीक काम करते जाता नको दिले ना. अरे बघ केसाला तरी पणी कधी.
अरे
अगं
केस धुतलेत म्हणून ती केसाला फणी नाहीये. केस धुतलेत. सूर्य कोणी लावलं तुला बाबू माझ्या? कसं एक अजून नाकाला लाव तिच्या, डोळ्यांच्या बाजूला दोन. आम्ही असं लहानपणी लावायचो भेंड्यांचं. तुम्ही लावलंय का हो भेंड्यांचं? नाकाला पण लावतात है ना स्वीटी? गुंडा येतो मामाच्या, गुंडी येते मामाच्या गुंडीला घासायला लागली. मामाची गुंडी येते, मामाची गुंडा येतो. अगं माझ्या गुंडा, अगं माझ्या बापू तो.
मस्त ॲक्सेसराईज करू.
ओय छोटा, तू गुंडा है, गुंडा है तू. क्या गुंडा बनेगा, क्या गुंडा बनेगा तू?
ती काढेल नाकावरचं लगेच.
स्वीटी इकडे बघ, स्वीटी इकडे. अगं माझी गुंडा आहे ती. इकडे इकडे स्वीटी, इकडे इकडे इकडे.
काय नाही.
स्वीटी इकडे ये.
काय नाही.
इकडे.
काढलं काढलं.
स्वीटी, स्वीटी इकडे ये ना, ये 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 ये. स्वीटी इकडे ये, इकडे ये माझे बच्चू, ये माझा बच्चा, ये ये माझा बच्चा, ये माझा बच्चा.
सुंदर सुंदर सीतुरा.
ये बच्चू, मला भोला डाकू आहे तो.
युनिकॉर्न म्हणून.
ओ युनिकॉर्न.
थांब ना, थांब ना.
ओ तिकडे बघा. काय हो, काय हो?
तिच्या डोळ्यासमोर नाही आलं पाहिजे, मग ती लगेच काढते. थांब ना, उठून बस जरा.
स्वीटी, इकडे ये. भोला डाकू आहे तो, भोला डाकू.
नाट्या बाबू, नाट्या बाबू, नाट्य, नाट्य बाबू, नाट्य.
भोला डाकू आहे तो, भोला डाकू. भोला डाकू आहे.
युनिकॉर्न.
बाबू, इकडे बघ.
अरे, तिने पाडले का?
इकडे बघ स्वीटू, इकडे बघ.
पाय काढा तुम्ही. तिने पाडले सगळे. थांब.
हे बघ स्वीटी, इकडे बघ. चकणा डोळ्याने बघतोय, कान्या डोळ्याने बघतोय कशी.
इकडे बघ.
हिरोईन दिसते, हिरोईन.
हिरोईन आहे का तू?
भोला डाकू आहे तो.
हिरोईन आहे का?
मी याचा डबा करायला घेतला आहे. भेंडीची भाजी आणि चपात्या करायच्या आहेत. चपात्या सावकाश करायला अजून वेळ आहे त्यांना जायला. तर मी भेंडीची भाजी करायला घेतलेली. तर दीदीने बघितलं असेल सगळ्यांनी स्वीटीतलं कसं करायला घेतलं. पण मी भेंडीची भाजी करायला घेतली. ह्याच्या अगोदर मी भेंडीची भाजी करायची, पण ना भेंडीची भाजी मी ऑब्झर्व केलं आहे का ना, ती लोखंडाची कढई असते ना, त्या लोखंडाच्या कढईमध्ये जर भेंडीची भाजी तुम्ही केली ना तर ती लवकरच हे होते, म्हणजे चिकटपणा तिचा निघून जातो. हे मी ऑब्झर्व केलं आहे. म्हणून नेहमी जेव्हा मी भेंडीची भाजी करायला घेते ना ह्यांच्या कढईत, आपली लोखंडाच्या कढईत भाजायचा प्रयत्न करते. म्हणजे जसं जसं लोखंडाची कढईच मी वापरावी असा हे करते. आत्ता पण मी भेंडीची भाजी करायला घेतली ना ह्यांच्या डब्याला, तर मी भाजता भाजता तुम्हाला हे पण सांगते, म्हणजे टिप्स माझी मी ऑब्झर्व केलं म्हणून मी बोलते. कारण मी अगोदर नॉर्मल कढई होती आहे माझी, त्या कढईत ॲल्युमिनियमची कढई आपली, त्या कढईत मी फ्राय करायची तर ते पटकन चिकटपणा जात नसायचा. नंतर मग मी आपली आपली आहेच ना कोटिंगची कढई, ती पण यूज करून बघायचं, पण त्याचा आहे ना तो जात नाही चिकटपणा पटकन. जास्त वेळ त्याला भाजत बसायला लागतो. जेव्हा आपण चिकटपणा भेंडी बनवण्याच्या आधी भाजतो ना आपण, तेव्हा तर चिकटपणा लवकर जात नाही. पण मी जर बाहेर लोखंडाच्या कढईमध्ये भाजली ना तर लवकर चिकटपणा त्याचा जातो. हे मी ऑब्झर्व केलं आहे. चपात्यांचं पीठ मळून ठेवते आणि मग भेंडीची भाजी करून थोडा थांबते, नंतर मग चपात्या करायला लागेल सावकाश, तर तसं नाही लवकर जाणार नाहीत. आणि ना मी आज गुडूला डब्याला छोलेची भाजी केली आहे, तीच भाजी आम्हाला छोलेची भाजी ठेवलेली आहे. तर ना त्यातले छोले थोडेसे ना मी काढून ठेवले. मला नाही असं आवडतं असं चणे, आपण काबुली चणे, काबुली चणे नाही ते आपले याचे असतात ना चणे, चना चटपटीचे चणे, ते नॉर्मल चणे, चणे पुन्हा ते <coughs> वाटाणे, हे छोले असे ना शिजवले ना तर ते मीठ, कांदा, मसाला टाकून, कांदा, मिरची सगळं म्हणजे असं हे टाकून, कांदा टोमॅटो टाकून खायला मला खूप आवडतात, खूप आवडतात ते. तर मी त्यातले थोडेसे मला छोले आहेत ना हे साईडला काढून ठेवले आहेत. आता याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं मसाला, थोडंसं असं नाही, जिरा पावडर थोडीशी, थोडंसं आमचूर पावडर, लिंबू संपला आहे, हे टाकून मी थोडं चटपटीत असं बनवते मला खायला, असंच टेस्टी असंच खायला जरासं. कारण ते गोळा खाऊन खाऊन ना तोंडाची चव गेली. तर काल आईने आणलेलं ते गुलाबजामुन आहे, तसं तोंडाची चव घालवायला. काल आईने येताना गुलाबजाम आणले, त्यातला हे गुलाबजाम राहिला आहे माझ्या वाटणीचा तरी. मी का ठेवलं माहिती आहे, गोळी खाल्ली होती ती खायला काहीतरी. जास्त वेळ ना उभं नाही राहत, उभं राहिलं तरी पण पेन होतं, जास्त वेळ बसलं तरी पण पेन होतं, आणि जास्त वेळ झोपलं ना का तरी पण पेन होतं. जास्त झोपत पण नाही, जास्त वेळ बसत पण नाही, जास्त उभं पण नाही राहत. आणि जास्त मी घरातल्या घरात फेऱ्या मारते भरपूर, अशा म्हणजे अशा फेऱ्या मारते, भरपूर नाही म्हणा पण फेऱ्या मारते. तर जास्त अशा फेऱ्या मारत बसलं ना तरी पण पेन होतं. आणि आत्ता आत्ता काय झालं मला माहिती नाही, या हाताच्यात ना माझ्या दिसणार नाही व्हिडिओमध्ये, सगळ्या चामड्या जायला लागल्यात एकाच हाताच्या, पूर्ण स्किन जात चालले. हे बघ, हे बघ दिसतं अंगठ्याची पण, हे सगळे हाताची स्किन जात चालले पूर्ण हाताची, एकाच हाताची जायला लागली तर दोन्ही पण ॲलर्जी झाली असेल समजा तर दोन्ही पण हाताची जायला पाहिजे ना. कशामुळे जाते काय माहिती नाही पण, आणि ना असं वेगळाच हा हात थोडासा वेगळाच झाला आहे, कशामुळे जाते काय नाही. ॲलर्जी झाली तर दोन्ही पण हातावरती व्हायला पाहिजे, कसलं म्हणजे ॲलर्जी असेल तर, कारण भांडी घासायचं किंवा कशाच्यामुळे ॲलर्जी असेल, कारण दोन्ही हाताने आपण हे करतो ना, एकाच हाताने आपण असं करत नाही काय. तर पण कशाची ॲलर्जी झाली काय मला माहिती नाही आहे, का माहिती का आपण असं निघते सगळं एकाच हाताची. कालपासून ते जास्तच निघायला लागले, बघू एकदा दाखवावं लागेल डॉक्टर, हे कमरेसाठी पण जावं लागेल. का जाम म्हणजे नाही असं सतत बसल्यानंतर असं एका साईडला तरी ह्या साईडला डाव्या साईडला असं जोर देऊन बसता येत नाही आहे, जाम पेन होतं आहे. एकदा डॉक्टरकडे जाऊन यावं लागेल, बघू कधी जायला वेळ मिळतो आहे कसं काय तो. चल.